नमस्कार मित्रांनो, मी Nasir. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं वाहायला सुरुवात झालेली आहे आणि आपण लोकांनी लोकसभेमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. विरोधी पक्ष म्हणा किंवा एक देशभरातली जी जनता आहे त्यांनी लोकसभेमध्ये चांगलं काम केलं आहे. थोडंसं आपण म्हणजे शॉर्ट पडलेलो आहोत, जवळपास 20, 25, 30 सीट्स म्हणू शकतो. एवढ्या सीट्समुळं विरोधी पक्षाचं सरकार देशामध्ये आलेलं नाही आहे. आपण ह्या हुकुमशाहीला रोखू शकलेलो नाहीत पूर्णतः, पण बऱ्यापैकी अंकुश आपण त्यावरती लावलेला आहे असं आपण म्हणू शकतो. आणि याचं प्रमुख काम देशातल्या दोन प्रमुख राज्यांनी, जे की मोठी राज्य आहेत, त्यांनी केलेलं आहे. एक आहे उत्तर प्रदेश आणि दुसरा आपला महाराष्ट्र. उत्तर प्रदेशमध्ये अपेक्षा नसतानासुद्धा चांगलं यश इंडिया आघाडीला किंवा विरोधी पक्षाला आलेलं आहे. आणि महाराष्ट्रात तर भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी विचारही केला नव्हता, एवढा दारुण पराभव त्यांना स्वीकारावा लागलेला आहे, तो त्याला सामोरं जावं लागलेलं आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीचा जर विचार केला तर आपल्याला तीच एकता एकी म्हणजे विरोधी पक्षांना दाखवावं लागणार आहे आणि इथली जी जनता आहे त्यांनासुद्धा दाखवावी लागणार आहे. तसं प्रसारमाध्यमं आपलं काम करतायत, फूट पाडायचं वगैरे, कधी इंडिया आघाडीमध्ये म्हणतायत, कधी महायुतीमध्ये फूट पडलेली आहे किंवा पडत आहे अशा पद्धतीचं चित्र रंगवण्याचा प्रयत्न करतायत. प्रसारमाध्यमांना TRP जिथून मिळेल तशा प्रकारच्या ते बातम्या पेरत जातील. पण आपण नागरिक म्हणून आपलं राज्य वाचवण्यासाठी, ज्या राज्यावरती सातत्याने अन्याय अत्याचार होत आलेला आहे, इथले सगळे प्रोजेक्ट्स जे आहेत ते गुजरातला किंवा इतर राज्यामध्ये पळवण्याचं काम भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष म्हणजे अजित पवार गट असेल किंवा शिंदे असतील यांनी केलेलं आहे. इथल्या तरुणांना बेरोजगार ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, म्हणजे कांद्याचा प्रश्न आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहिला आणि आत्ताही एकूण शेतकऱ्यावरती सातत्याने अन्याय अत्याचार, विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप्स वगैरे बंद करण्याचा घाट घातला जातो आहे. असे बरेचसे महिलांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, सर्वांचेच प्रश्न इथं गंभीर असताना सरकारी नोकऱ्या म्हणजे रिक्त पदे असतानासुद्धा ते भरल्या जात नाहीत, बेरोजगारी लादल्या जाते इथल्या तरुणांवरती. तर हे भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाचे जे काही भांडवलदारी धोरणं आहेत त्या धोरणांना रोखण्यासाठी परत एकदा आपल्याला विधानसभेच्या निवडणुकांमध्ये चांगलं योगदान द्यायचं आहे आणि कंबर कसून कामाला लागायचं आहे, एवढं सांगतो. धन्यवाद.